घुले सेल्फी काढतो भिकार चोट, सेल्फी बटणं काढायला. हे पा वायर आहे, मान टाकलेली आहे. किती दिवस मारायलेत त्यांचं त्यांना माहित. सहन करणारे संतोष देशमुख सरपंच. पहा, हे गुंडाळलेलं आहे, हे वायर आहे, मागं गाडीला बांधलेलं आहे. हे शेवटी जेव्हा सुरुवात झाली असेल, डोक्यात मार आहे, हे रक्त आहे, शर्टाचे बटन उघडलेले आहेत. मी एक प्रतिष्ठित नागरिक, काय वाटलं असेल, पण ऐकणारा कोणीच नाही. सर्व साले हैवान आहेत, सर्व राक्षसी वृत्तीचे आहेत, कदर नाही. अरे मेल्याच्या नंतर ते तोंडावर मुतत असतील तर साले भाडकाऊ चुकीनं मनुष्य जातीला जन्माला आलते ना. आणि त्यांचं समर्थन करणाऱ्या तमाम बांडगुळांना विनंती आहे, अरे अन्यायाचा विरोध करायचा शिका, खऱ्याला खरं म्हणायचं शिका, कळलं का? हे पा, न्याय पाहिजे, न्याय. न्याय का पाहिजे? हे पा, पा हे फोटो पा, अंगावर कपडा नाहीये, हे जिवंतपणाचं आहे. आणि त्यानंतर मृत्यूच्या पहिले छाताळावर थया थया बुटासहित नाचलेत, शेवटी शरीराने साथ सोडली आणि संतोष देशमुख आपल्यातून निघून गेलेत. पण तो न्याय पाहिजे. 3 महिन्यापासून महाराष्ट्र बेजार आहे. तो न्याय का पाहिजे? तो न्याय हे पहा, मारण्यासाठी वापरलेले साहित्य हे बांडगुळ, न्याय पाहिजे ह्या ताईसाठी. वैभवी आता पेपरला गेलती, बाप जिवंत असता सोडायला आला असता, बाप बेस्ट ऑफ लक म्हणला असता, मार्क पडल्यावर बापानं स्टेटस ठेवलं असतं.